दररोज आयुक्त, शहर अभियंता, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांच्याशी सातत्याने आम्ही बोलतोय. जर नवरात्र उत्सवाच्या पूर्वी जर या शहरातले खड्डे बुजले नाही तर या सगळ्यांना खड्ड्यात टाकणार.
पण एक मागणी अशी होती की हा जो इथे रस्ता आपण
मागच्या वर्षी तुम्हाला माहित आहे, इंदुराणी जाखड मॅडम असताना आपण त्या ठिकाणी कडक भाषेमध्ये सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी जाऊन तो रस्ता जो बायपास आहे तो बायपास या नवरात्रीपूर्वी सुरू होणार.
काही लोक हा रस्ता बंद करण्याऐवजी जत्रा जी भरते त्यांना नवीन रस्त्यावर किंवा गणेश घाटावर जागा द्यावी, ज्यामुळे
जत्रा नवीन रस्त्यावर असतेच ना, कारण की जेव्हा देवीचा उत्सव सुरू असतो त्यावेळेला जे काही मनोरंजनाचे जे खेळ आहेत ते नवीन रस्त्यावर आपण परवानगी घेतो, या रस्त्यावर घेतो, पण या ठिकाणी भक्तगणच एवढा मोठ्या प्रमाणात जनसागर उसळत असतो, त्यामुळे हा रस्ता बंदच होतो. म्हणूनच बायपास रस्ता तो गोविंदवाडीला काढलाय ना, आणि तो कुठल्याही परिस्थितीत 21 तारखेच्या आत सुरू होणार.